कोल्हापुरातील बऱ्याच ठिकाणी दुकानदारांकडून अतिक्रमण करण्यात आलंय. या दुकानदारांना महानगरपालिकेकडून वेळोवेळी नोटीस देखील देण्यात आली आहे. मात्र ज्या ठिकाणी हे अतिक्रमण दुकानदारांनी हटवलं गेलेलं नाही, अशा दुकानदारांवर कारवाई करून अतिक्रमण हटवण्याची धडक मोहीम महापालिकेकडून हाती घेण्यात आली. या मोहिमेअंतर्गत कोल्हापूरच्या पापाची तिकटी पानलाईन परिसरातील अतिक्रमणं बुधवारी काढण्यात आले. यावेळी तब्बल पस्तीस ते चाळीस दुकानांवर ही कारवाई करण्यात आली. यापुढेही अशी धडक कारवाई सुरू राहणार असल्याची माहिती महापालिकेचे अतिक्रमण विभाग प्रमुख विलास साळोखे यांनी सांगितलंय.
आज आम्ही कोल्हापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागामार्फत अ, कोल्हापूर शहरातील अगदी मुख्य हमरस्ता जो आहे अ, पानलाईन पापाची तिकटी ते महानगरपालिकापर्यंत जे दुकानदारांनी जे अतिक्रमण केलं होतं, ते छपऱ्या वगैरे केल्या होत्या, त्या छपऱ्यांच्या आज मोठ्या प्रमाणावर मोहीम राखून सर्वांच्या छपऱ्या काढलेल्या त्या जप्त करण्यात आलेल्या आहेत.
किती दुकानं आहेत?
साधारण चाळीस एक दुकान आहेत. त्यामध्ये महानगरपालिकेचे असलेले गाडीधारक पण आहेत, त्यानंतर खाजगी दुकानदार पण आहेत, त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. आणि याबाबत वरिष्ठांनी झालेल्या आदेशाप्रमाणे तसेच वारंवार नागरिकांच्या होणाऱ्या तक्रारीला अनुसरून ही कारवाई करण्यात आलेली आहे.
अजून अशा पद्धतीने शहरात तशा पद्धतीने कारवाई सुरू आहे?
हो, सुरू कायम या ही धडक मोहीम कायम सुरू राहणार आहे.
असं सांगा, शहरात ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने अतिक्रमण करतात.
श- स- इथून पुढे शहरामध्ये अशा पद्धतीनं जिथं जिथं अतिक्रमण झालेलं आहे या ठिकाणी ही कारवाई करण्यात येणार आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.